चक्रीवादळाच्या आधीच गुजरातमध्ये जोरदार वारे वाहत आहे. हा व्हिडिओ राजकोटमधला आहे. CCTV कॅमेऱ्यात नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. एक व्हिडिओ व्हायरल होत असून यामध्ये पार्किंग करण्यात आलेल्या दुचाकी वाऱ्याने सरकल्याचं दिसत आहे. बिपरजॉय चक्रीवादळ येण्याआधी अशी अवस्था आहे तर आल्यानंतर किती भयंकर असेल अशा कमेंट्स युजर करत आहेत. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओवर एका युजरने म्हटलेलं आहे की चक्रीवादळ जाऊ दे, फक्त सर्वजण सुरक्षित राहावेत हीच इच्छा प्रार्थना देवाकडे. गुजरातच्या किनारपट्टी भागात वेगवान वारे वाहत असून आकाशात काळे ढगही जमा झालेले आहेत. चक्रीवादळासोबत मुसळधार पावसाचीही शक्यता आहे. चक्रीवादळाचा गंभीर परिणाम होऊ शकतो, कारण ते येण्याआधीच राजकोटमध्ये वारे जोरदार वाहत आहेत. इतके वेगात की पार्किंगमध्ये उभा असलेल्या गाड्या बाजूला सरकत आहेत. एखाद्या जादुई ताकद त्या गाड्यांना खेचते की काय असं वाटतं. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. लोकांनी विविध प्रकारच्या कमेंट्स या व्हिडिओवरती केलेल्या आहेत.